नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही खाली जागेमध्ये mobile tower बसवून चांगली रक्कम घरबसल्या कमवू शकता, तेही महिना पन्नास ते सत्तर हजार रुपये. हो मित्रांनो, खरे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर खाली जागेत mobile tower बसवा आणि महिना पन्नास ते सत्तर हजार रुपये कमवा. Mobile tower installation. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुमच्याकडे कोणतीही जा मोकळी जागा उपलब्ध असेल व त्यातून तुम्ही पैसे कमवायचे असतील तर आपल्याला हा व्हिडिओ तुमच्याशी फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या मोकळ्या जागेत मोबाईल टा कंपनीचा टावर बसून तुम्ही मासिक सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये सहज कमवू शकता. आज मी तुम्हाला संबंधित आवश्यक माहिती सांगणार आहे. तुमच्याबद्दल जागेत एअरटेल, जिओ, व्ही I इत्यादी कंपनीचे mobile tower बसून तुम्ही पन्नास हजार ते सत्तर हजाराच्या रुपयांत मासिक उत्पन्न मिळवू शकता. आपल्या घराच्या छतावर टॉवर बसवण्याचे पात्र होण्यासाठी शहरी भागात राहणे आवश्यक आहे. तसेच त्या मोबाईल टॉवर इन्स्टॉलेशनसाठी नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुमच्या मोकळ्या जागेत mobile tower उभारण्याचा पर्याय आहे. तुमच्या उपलब्ध जागेत mobile tower बसवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज सबमिट करणे आवश्यक आहे. हा लेख तुम्हाला अर्ज प्रक्रियेबद्दल सर्व तपशील देऊ शकतो ना. आज हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण वर्तमानपत्र वाचतो, विविध जाहिराती पाहतो, त्यापैकी mobile tower बसवण्याची जाहिरात आहे. तथापि अशा जाहिरातीसाठी फसवणूक होणे म्हणून महत्त्वाचं आहे की कारण त्यांच्यासाठी फसवणुकीसाठी खटलासुद्धा भरला जाऊ शकतो. आज मी तुम्हाला लेखबद्दल पूर्ण या व्हिडिओमध्ये अचूक माहिती देऊन म्हणून कृपया आपल्याला माहिती काळजीपूर्वक वा बघायचा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. mobile tower बसवण्यासाठी किती जागा लागते? जर तुम्हाला mobile tower छताच्या वर लावायचा असेल तर तुमच्याकडे पाचशे स्क्वेअर फूट जागा असणे गरजेचे आहे. छतावरती जर mobile tower लावायचा असेल तर तुम्ही शहरी भागात रहिवासी असणे गरजेचे आहे. दोन, तुम्ही जर ग्रामीण भागात असणार असाल तर तुमच्याकडे दोन हजार ते अडीच हजार स्क्वेअर फूट जागा असणे आवश्यक आहे. तसेच mobile tower बसवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर ग्रामपंचायत चिन्ह हरकत प्रमाणपत्र, जर तुम्ही शहरी भागात असाल तर नगरपालिकेचे ना हरक ना हरकत प्रमाणपत्र, ज्या जागेत mobile tower बसवायचा आहे त्या जागेचे सातबारा उतारा, ज्या कंपनीचा टावर बसवायचा आहे त्या कंपनीसोबत केलेला करारनामा. मग मोबाईल टावरचे महिन्याला किती पैसे मिळतात? मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर व ग्रामीण भागात मोकळ्या जागेमध्ये mobile tower बसवायचं ठरवलं तर तुम्हाला मोबाईल टॉवर कंपनीकडनं दहा हजार ते पन्नास हजार रुपयाचं मासिक पेमेंट मिळतं. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व मित्रांना शेअर करा, त्यांनाही त्यांचा फायदा घेऊ द्या. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येत असतो. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.